नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खूप वेगळा आहे आणि विषय खूप रिअल परिस्थितीवर आधारित आहे. एका मित्राने मला प्रश्न विचारला, माझ्याकडे तेरा एकर बागायत शेती आहे आणि त्यासोबत मी दहा शेळ्या यांच्या गोट फार्म आहे, म्हणजे दहा शेळ्या आहेत त्याच्याकडे आणि शेतीकडे दुर्लक्ष होत आहे, कारण मनुष्यबळ बळ नसल्यामुळे, कुठल्याही प्रकारे माणसाची अडचण असल्यामुळे, शेतीसाठी मनुष्यबळ न मि मिळाल्यामुळे मला खूप अडचणी येत आहेत. धड मला शेतीकडेही लक्ष देता येत नाही आणि धड शेळीपालनकडेही लक्ष देता येत नाही, असा त्याचा मुद्दा होता. त्याची माझी फोनवर चर्चा झाली. तो सांगत होता की अशा अशा प्रकारे मला अडचण वगैरे येत आहेत, आता मी काय करावं. शेती तेरा एकर बागायत असल्यामुळे साहजिकच जीवावर येत असेल, कारण शेतीचं काम वगैरे करणं आणि दुसरी अडचण म्हणजे मनुष्यबळ नसल्यामुळे माणसाला थकवा वगैरे येत असतो. आणि पूरक व्यवसाय शेळीपालन, दहा शेळ्या त्याच्याकडे आहेत. तर मी त्याला सांगितलं, मनुष्यबळ मिळतच ना नाही तुला, त्यासाठी तू शेळीपालन करू नको, कारण क्षेत्र बागायत असल्यामुळे तेरा एकर तू शेळीपालन करू नको, फुल एकाग्रताने शेतीकडे लक्ष दे, हीच मी त्याला मो मोलाचा सल्ला दिला. या व्हिडिओमागे सांगण्याचे कारण आहे, शे क्षेत्र जर कमी आस जर त्याच्याकडे असेल तर त्याने शेळीपालन करावं, पण क्षेत्र जास्तही असेल आणि मनुष्यबळ त्याच्याजवळ असेल तर त्याने शेळीपालन तरीही करावं. कारण हा मित्राला मनुष्यबळ नसल्यामुळे, त्याला तेरा एकर शेती बागायत असल्यामुळे या दोन अडचणींना सामोरे जा जात आहे तो. त्यासाठी मी त्याला एकच सल्ला दिला, मित्रा मनुष्यबळ पहा, मनुष्यबळ कुठे तपास कर वगैरे वगैरे, पण त्याने सर्व हे झाल्यामुळे मनुष्यबळ मिळत नाही त्याला, म्हणजे माणूस शेळी चारण्यासाठी मिळत नाही. त्यासाठी त्याने शेळीपालन कंटाळवाणं वाटत आहे. उत्पन्न आहे शेळीपालनात, पण मनुष्यबळ नसल्यामुळे त्याला कंटाळा येत आहे आणि शेतीकडेही नुकसानीला भर आहे नुकसान होत आहे. त्यासाठी त्याला फवारणीला वगैरे वगैरे, बैलजोडीला वगैरे अशा अनेक अडचणी त्यांनी मला सांगितल्या. मी त्याला मित्रा या नात्याने शेळीपालन करू नको, कारण शे तुझ्याजवळ तेरा एकर बागायत जमीन असल्यामुळे तू एकटा कुठे कुठे लक्ष देतील, ना धड इकडे ना धड तिकडे. त्यासाठी मी त्याला एकच सल्ला दिला की मित्रा, शेळीपालन करू नको. आजचा सांगण्याचा मुद्दा एकच आहे, जर कमी क्षेत्र असेल तर शेळीपालन करावं आणि जास्त क्षेत्र असेल आणि मनुष्यबळही असेल तर शेळीपालन करावं. पण हा मुद हा मित्राचा प्रश्न वेगळाच होता, त्यामुळे त्याला हा मा माझ्या मोलाचा सल्ला, मोलाचा नाही, मित्र या नात्याने हा सजेशन दिली. काही वेगवेगळे प्रश्न असतील तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगू शकतात आणि त्याच्याही परिस्थितीत मी तुम्हाला माझ्या बुद्धीप्रमाणे मी तुम्हाला उत्तर देईल. मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, हीच नम्र विनंती. आपला मित्र शेतकरी राजा.